नमस्कार, आज मी आंबा कापून मुलांना किती सोप्या पद्धतीने खायला देता येईल त्याची पद्धत दाखवते. तर मी जो घेतलेला आंबा आहे तो केशर आंबा आहे, जो नाशिकमध्ये या सीझनला मिळतो. अतिशय गोड असतो आणि उष्ण पण नसतो. तर आता आंबा धुवून घेतला आहे स्वच्छ, देठ काढले आणि कोयीच्या दोन्ही बाजूपर्यंतच्या मोठ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर सालीचा भाग हातात धरून आपण जसे वहीवरती चेक्स करतो एखाद्या पानावर, त्या पद्धतीने दात्र्याची सु सुरी घ्यायला लागेल याच्यासाठी आणि तसे चेक्स काढून घ्यायचे. ते चेक्स काढून घेतल्यानंतर तुम्ही फक्त साल खालच्या बाजूनी प्रेस करून वरती करायचं, म्हणजे त्या फोडी आपल्याला खायला किंवा त्या काढायला सोप्या जातील. आणि या पद्धतीच्या फोडी मुलांना खायला खूप आवडतात. शिवाय तुम्हाला शॉर्ट टिफिनला द्यायचं असेल तर तुम्ही शॉर्ट टिफिनला देऊ शकता. आंब्याच्या मिल्कशेकवरती, त्याच्यानंतर तुम्ही काही डेझर्ट केलेलं असेल तर त्याच्यावरती हे खूप डेकोरेटिव्ह आणि छान दिसतं. अशी युनिक अशी पद्धत मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. जर हे आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता याच्यापुढे तुम्हाला अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे पहा, हे कापल्यानंतर कसे एका साईजमध्ये मिळतात, तर त्याच्यात टूथपिक पण व्यवस्थित घालून मुलांना त्याची मजा घेता येते. रादर लहान मुलंच नाही पण मोठेसुद्धा आवडीने खातात. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.